दिवाळीत हास्य विनोदाची आतषबाजी करण्यासाठी आम्ही सादर करीत आहोत एक खुसखुशीत विनोदी प्रहसन मेडिटेंशन. लेखक व दिग्दर्शक अमित भावे, गायक सौरीश गोरे, कलाकार धनश्री गोरे, सोनाली कित्तूर, अमित भावे व सोनाली भावे. सादर करीत आहोत मेडिटेंशन.
नवरा बायकोचं असतंय अजब रिलेशन. एवढ्या तेवढ्यावरून होते त्यांच्यात फ्रिक्शन. कॉमेडीची मजा, तुम्ही द्या अटेन्शन. तुमच्यासाठी घेऊन आलोय मेडिटेन्शन.
Meditation, meditation, meditation.
तुमच्यासाठी घेऊन आलोय मेडिटेन्शन, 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 मेडिटेन्शन.
राधिका, राधिका, ही घे गरमागरम कॉफी.
अरे मिहीर, आलास पण एवढ्यात ऑफिसातून?
हळू बोल, बोंबलतेस कशाला?
अरे कधी आलास? मला घराचा आवाज सुद्धा नाही आला.
मी गराजमधून आलोच नाही.
मग?
त्या तिथून विंगेतून आलो.
पडला ना पंच?
नाही आवडला दे फेकून.
मिस्टर मिहीर चौगुले, नुसतं टक्कल पडलं म्हणजे कोणी हास्य महारथी होत नाही. <laughs>
आली मोठी. मी लवकर का आलोय ते नाही विचारणार?
का?
तुला सरप्राईज द्यायला लवकर आलोय.
सरप्राईज? आज काही माझा बर्थडे किंवा तुझी किंवा आपली अॅनिव्हर्सरी नाहीये बरं का.
बास, तुझ्या क्रिएटिव्हिटीचं टॅरिफ प्रेक्षकांवर नको लावूस. माझा एक खास प्लॅन आहे म्हणून लवकर आलोय.
कसला प्लॅन?
आज काय आहे? 21 डिसेंबर, इंटरनॅशनल मेडिटेशन डे. मी आजपासून मेडिटेशन सुरू करतोय.
मिहीर, तू मेडिटेशन सुरू करतोयस आजपासून?
हो, तू असं का विचारतेस?
कारण हा माझा प्लॅन होता, त्याला आता तू स्वतःचं लेबल लावलंस.
तुझा प्लॅन?
हो, मी आजपासून मेडिटेशनला सुरुवात करणार होते. कित्येक दिवसांपासून वाचतेय मी ह्याच्याबद्दल. मेडिटेशन किट पण आणून ठेवलाय 10 दिवसांपूर्वी. <laughs> मुद्दाम तुझ्यापासून लपवून ठेवलेला. तो तू बघितलास? शहाण्या, माझाच प्लॅन ढापतोस.
मी गेले 2 महिने मेडिटेशन बद्दल सगळी माहिती वाचून काढली. आजपासून सुरू करायचं म्हणून थांबलो होतो. तू काय पेटंट घेतलंस की काय त्याचं?
Okay, great minds think alike. जाऊन देत, आपण दोघंही मिळून करूया. मी कमळाच्या डिझाईनची मॅट सुद्धा आणून ठेवली आहे.
कमळाच्या डिझाईनची? मॅडम, मेडिटेशन डोळे मिटून करायचं असतं. त्याच्यावरचं डिझाईन कोणाला दाखवायचंय? यूट्यूबसाठी का रील्स बनवायचे आहेत? मग त्यासाठी तू मॅचिंग ड्रेस पण घेतला असशील.
कळतंय मला तेवढं. कोणती तरी मॅट सिलेक्ट करायची म्हणून ती केली. तू तर काय काहीही तयारी केलेली नाहीयेस.
तयारी?
हो.
ती काय सत्यनारायणाची पूजा आहे? मेडिटेशन म्हणजे मनावर ताबा मिळवणे, डोळे मिटून ध्यानस्थ होणे आणि मनात येणारे विचार नियंत्रित करणे. त्यासाठी आधीपासून तयारी कसली करू? तुमच्यात काही वेगळं करतात का?
करून दाखवते, मग समजेल हो अज्ञानी बालकाला. चला आता.
चला, हा अज्ञानी बालक कॉफीचे कप ठेवून येतोय.
चला आधी आईला सांगायला हवं.
अरे हो हो हो, आले, उचलती आले, ओरडू नको.
हॅलो आई, गुड मॉर्निंग.
काय ग एवढ्या सकाळी सकाळी? आत्ता वॉक वरून येतीच आहे.
अगं तू लवकरच उठतेस ना म्हणून केला.
काहीतरी स्पेशल दिसतंय.
अय्या, तू कसं ओळखलंस?
अगं तुझ्या आवाजावरून. तुझी एक्साइटमेंट लपून का राहते?
अगं मी आणि मिहीर आजपासून मेडिटेशनला सुरुवात करतोय.
अगं बाई, हो का? किती दिवस झाले तुला सांगतेय, केवढा कामाचा स्ट्रेस असतो तुला. एवढ्या लहान वयात बीपीचा त्रास बरा नाही. मन शांत राहिलं की बीपी कंट्रोल मध्ये राहतं.
हो माहितीये ग, आज इंटरनॅशनल मेडिटेशन डे आहे म्हणून आजपासून सुरुवात करतोय. कधीपासूनची वाट बघतीये मी या दिवसाची.
मेडिटेशनला कशाला हवाय मुहूर्त? न्यू इयर रिझोल्युशन सारखं व्हायचं.
या वेळेला नाही, करूनच दाखवते बघ.
हो तर, तुझं म्हणजे तेरड्याचे रंग 3 दिवस.
काय हे आई, तू पण ना सारखी मलाच दोष देत जा. हा मिहीर काय कमी आहे त्यात तू आणखी.
काय मिहीर पण मेडिटेशन करणार? मग रेकॉर्डिंग कसं होणार? सेल्फी मोड का?
आई, अशाने फोन ठेवे ना मी. तुला काय वाटलं ग, हे मी फेसबुक किंवा इन्स्टासाठी करतेय का?
हो ग, जरा गंमत. मेडिटेशन वगैरे तुमच्या पिढीचे फॅन्सी शब्द. गेली कित्येक वर्ष मी पण ध्यानधारणा करतीच आहे की. आणि हो, तुझी आजी ती पण विठ्ठल विठ्ठल म्हणत जपमाळ ओढायचीच की. त्यात काय वेगळं? हेच तर आहे मेडिटेशन. आमच्या वेळेला नव्हतं इन्स्टा फिन्स्टा आणि फेसबुक.
परत तेच.
चला करा तुम्ही.
बाय आई.
बाय. बूट पण काढले नाहीत अजून.
राधिका, राधिका, आपण मेडिटेशन करणार आहोत हे सगळे जगाला सांगायची काय गरज आहे?
जगाला कुठे, आईलाच तर सांगितलं.
अजून मेडिटेशनला बसलो पण नाही आपण, त्याच्या आत ब्रेकिंग न्यूज पोचली पण तिकडे.
आता ह्याच्यावरनं का झक्काझक्की करणार आहेस?
मी आज खूप मस्त मूडमध्ये आहे. केल्याने होत आहे, आधी केलेची पाहिजे.
Yes, let's begin.
हे काय, हे उदबत्ती कशासाठी?
वातावरण निर्मिती.
डोंबर. मोबाईल सायलेंटवर ठेवलायस का? नेमका कोणाचा तरी कॉल यायचा. मेडिटेशनसाठी शांतता पाहिजे.
माझा ठेवलाय. अरे तू माझी मॅट बघितलीस का?
हो, बघितली ना.
जांभळ्या रंगाची.
डिझायनर मॅट मस्तच आहे आणि ड्रेस पण जांभळा, परफेक्ट.
उगीच उकसावू नकोस, चल आता.
चला.
ए, तू कशावर फोकस करतोयस? म्हणजे ओम किंवा असं काही? मी ना डोळे मिटलेली बुद्धाची प्रतिमा आणणार आहे डोळ्यांसमोर.
बुद्ध देवा बुद्धी दे रे हिला.
काय?
खरं म्हणजे मी तुझ्या श्वासावरच फोकस करणार होतो, पण आपलं मॅचिंग सांभाळता सांभाळता माझ्या मेडिटेशनचे 12 वाजायचे, म्हणून मी माझ्या श्वासावरच फोकस करेन. चालेल ना?
मन कसं शांत झालं पाहिजे, सगळं सोडून द्यायचं.
त्या उदबत्तीचा धूर नुसता नाकात जातोय, ती लावायला कोणी सांगितलं होतं? तुझं आपलं काहीतरीच असतं.
मनाचा निग्रह हवा, स्वतःचं अस्तित्व विसरून जायला हवं.
त्या उदबत्तीचं अस्तित्व कसं विसरू? बंद खोलीत सगळीकडे नुसता धूर धूर करून ठेवलाय.
ओम ओम.
आता हे काय, आपले बुद्ध महाराज आले नाहीत का डोळ्यांसमोर?
दीर्घ श्वास घ्यायची प्रॅक्टिस करतेय.
कळलं धुराचा कसा त्रास होतोय ते? आता तरी हट्टीपणा सोड.
दुरामुळे नाही काही, सकाळी अळूची भाजी केली होती ना, तो अळू खाजराच होता. अख्खा वेळ माझ्या घशात खाजत राहतोय.
मी पण तीच अळूची भाजी खाल्लीये, मला नाही झाला त्रास तो. अळू खाजरा नाही, तुझा स्वभाव खाजरा आहे.
स्वभाव खाजरा म्हणजे कसा?
म्हणजे तुझा आहे तसा.
मला वाटलं होतं मन जरा शांत होईल, एकाग्र होईल, पण मी मेडिटेशन करतेय ना, बघवत नाहीये काही जणांना.
इथे किती जण आहेत या खोलीत? सरळ सांग ना, माझी कटकट होते म्हणून. आणि मीही म्हणू शकतो की तुलाही बघवत नाहीये, मी मेडिटेशन करायचं ठरवलंय ते. असलं तू तू मैमे सोड. मेडिटेशनमुळे हाच तर फरक व्हायला पाहिजे, तर त्याच्या अगदी उलट चाललंय आता.
कळतंय ना? मग बस की गप्प आणि कर सुरू मेडिटेशन. कधीपासूनची फालतूची बडबड नुसती.
आता हे काय नवीन? अरे अरे मिहीर, थांब ना. तू जोरात जोरात श्वास घेतोयस की पेटीचा भाता भरतोयस? निव्वळ मला दाखवायला करत असेल ना तर प्लीज बंद कर. मला अजिबात फोकस करता येत नाहीये.
मला काहीही दाखवायची हौस नाहीये. जरा अर्धा मिनिट झालं की तू काहीतरी खुसपट काढतीयस. आता माझ्या श्वास घेण्यावर पण तुला ऑब्जेक्शन. दीर्घ श्वास घेताना जरासा आवाज होणारच.
हं.
Oh no, production issue.
Phone उपडा करून ठेवायचास ना स्क्रीनवरती. नुसतं सायलेंटवर ठेवून काय फायदा?
तू कर तुझं तू मेडिटेशन, नाहीतरी आपला एकत्र योगा करायचा योग दिसत नाहीये.
हे योग्य बोललास.
मला हा कॉल जॉईन करायला हवा.
झालं. एकदा का तुझा कॉल चालू झाला की किती वेळ सुरू राहतो याचा काही नेम नसतो. मोठ मोठ्यांदा बोलत राहतोस. कुठल्याही खोलीत बसलास तरी इतका आवाज येतो. मला नाही करायचं एवढ्या गोंधळात मेडिटेशन.
मलाही नाही करायचंय
आणि आपलं जे चाललं होतं ना त्याला मेडिटेशन नाही, मेडिटेन्शन म्हणायला पाहिजे.
मेडिटेशन. Whatever. नाचता येईना अंगण वाकडे. आता माझ्या नावानं बोटं मोडायला मोकळी.
सगळ्या प्लानची वाट लावली नुसती. सुमाचे एवढे मिस्ड कॉल. उचल आता. अगं उचल की, किती वेळाची करतेय मी.
राधिका, कधीपासून तुला कॉल करून राहिले मी. कुठे गेली होतीस म्हणते मी. आपला प्लॅन ठरला होता ना ग.
सुमा, हे काय घरातच तर आहे.
मग केलंस की नाही तू?
काय करायचं होतं?
अम्मा, विसरलीस की काय? मेडिटेशन म्हणते मी. अगं, see, I was telling you, it is so good for memory loss.
Suma, अगं ऐक तरी.
काय बोलू नकोस बघ. मी आत्ताच करून सोडलं बघ. It was so relaxing, so peaceful. I am feeling just like wow.
काय हे सुमा, तुझं कसं चाललंय, माझं कसं चाललंय बघ की जरा.
अगं अगं, चिडतीयस का? रागावलीयस का? काय झालंय?
काय नाही ग, मूडच नाहीये माझा. मी पण सुरू केलं मिहीर बरोबर मेडिटेशन, सगळं फ्लॉप गेलं. नुसती वादावादी अगं दोघांची.
व्यंकटेशा, ही काय दोघांनी करायची गोष्ट आहे? तू एकटीच करून सोड बघ. मी आताच केलं आणि आकाशात जसं उडतंय माझं मन म्हणते मी.
मग तू का ग राहिली जमिनीवर म्हणते मी.
आयो आयो राधिका, अशी रागवू नकोस ग. तू टेन्शन घेऊ नकोस अन हलकं होईल ग तुझं पण मन म्हणते मी.
असं म्हणतेस? ए सॉरी हा सुमा, मगाशी ना उगीच भडकले तुझ्यावर. चल आता ठेवते.
असू दे ग. बाय राधिका.
बाय. आत्ताच करून सोडते बघा, मेडिटेशन म्हणते मी. ए तू चुप रे. अरे निरंजन, वाट कसली बघतोस? लाव की एंडचं म्युझिक.
नवरा बायकोचं असतंय अजब रिलेशन, एवढ्या तेवढे वरून होते त्यांच्यात फ्रिक्शन. कॉमेडीची मजा तुम्ही द्या अटेन्शन, तुमच्यासाठी घेऊन आलोय मेडिटेंशन.
Meditation, meditation, meditation.
Meditation, meditation, meditation.
तुमच्यासाठी घेऊन आलोय मेडिटेंशन, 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 मेडिटेंशन.